फ्रेंड बघा, अय्यो, ही माझं खरं वय आहे 33 काय. आणि मशीनवर सोड की मला, ही खरं वय आहे 33. मशीनवरती आज मी चेक केलं होतं तर उंची किती निघली? 5, वजन 41.8. काय आहे? 22 आहे बाय. मला ह्यातलं काही जास्त कळत नाही. इथं वय बघा 18 दाखवले. आणि हे काय आहे? काय काय आहे? हां बरं, काय काय आहे मला सांगा. आता ह्या वयात कुठे गेलं? ह्या वयात आणि ह्या वयात डिस्टन्स आहे का नाही? मी खोटं बोलती का मशीन खोटं बोलती, मला तुम्ही सांगा काय. आणि आता उद्या चालली मी ह्या पत्त्यावर सकाळ सकाळ, डायमंड प्लाझा, पीटर इंग्लंड शोरूमच्या वरती दुसरा मजला, बँक ऑफ महाराष्ट्रजवळ, बायपास रोड, प्रतापसिंह चौक, अकलूज. वेळ वेळ सकाळी 6:30 वाजता मला बोलवलं आहे. तर जर चुकले बिकले तर हा नंबर मला दिला आहे. तर मग मला सांगा की माझं वय आहे किती, बघूया. मला कमेंटमध्ये कळू द्या की तुमचं प्रेक्षकांना काय वाटतंय आणि खरंच आहे का तसं की नाही तसं, मला सांगा बरं का. कराल ना कमेंट? बघूया आता किती कमेंट येते या. Bye bye.
चला.